आपल्याला आज शिक्षण किती सहज मिळतं नाही का? पण विचार करा, हा हक्क मिळवण्यासाठी एका स्त्रीला काय काय सोसावं लागलं असेल, त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. चला, आज आपण ऐकूयात त्यागाची आणि धैर्याची एक अशी कहाणी जी खरंच अविश्वसनीय आहे. आणि या कहाणीच्या मुळाशी हाच प्रश्न आहे. म्हणजे आज जे आपल्याला इतकं सोपं, इतकं स्वाभाविक वाटतंय ना, त्यासाठी एकेकाळी दगडांचे आणि चिखलाचे घाव झेलावे लागले होते. वाव, हे शब्द बघा. हे शब्द आहेत त्या महान स्त्रीचे, ज्याने प्रत्येक अपमानालाच आपली ताकद बनवलं. खरंच या एका वाक्यातच त्यांचा तो प्रचंड आत्मविश्वास आणि निश्चय आपल्याला दिसतो. चला, आपण जरा त्या काळात जाऊया. कल्पना करा, एकोणीसाव्या शतकातलं पुणे. एक असं युग जिथे स्त्रियांनी आणि तथाकथित खालच्या जातीतल्या लोकांनी शिक्षण घेण्याचा विचार करणं सुद्धा एक मोठं पाप मानलं जायचं. सगळीकडे फक्त अज्ञान आणि रूढी परंपरांचा अंधार होता. आणि ह्याच ह्याच अंधारात अठराशे अठ्ठेचाळीस साली एक ज्योत पेटली. एका तरुण स्त्रीने हातात पुस्तकं घेतली आणि ठरवलं की आता बस, एका नव्या युगाची सुरुवात करायची. आणि हो, हाच तो क्षण होता जिथून सावित्रीबाईंच्या खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. त्यांचा खरा लढा कुठे होता माहितीये? तो होता त्यांच्या रोजच्या प्रवासात. शाळेपर्यंतची ती पायपीट, ती फक्त एक वाटचाल नव्हती, नाही, ते एक आंदोलन होतं, एक बंड होतं. जेव्हा त्या रोज शाळेकडे जायला निघायच्या, तेव्हा लोक काही त्यांच्यासाठी पायघड्या घालत नव्हते. उलट अक्षरशः त्यांच्या वाटेत काटे पसरत होते. द्वेष आणि विरोध यांनीच त्यांची वाट भरलेली होती. जरा विचार करून बघा, फक्त मुलींना शिकवायचं आहे या एका ध्येयासाठी त्यांना रोज काय काय सहन करावं लागत होतं. अंगावर दगड यायचे, चिखल आणि शेण फेकलं जायचं आणि तोंडावर फेकल्या जाणाऱ्या शिव्यांची तर काही गणतीच नव्हती. हे सगळं रोज घडत होतं. पण इतकं होऊनही त्या खचल्या का? अजिबात नाही. उलट त्यांनी यावर एक असाधारण उपाय शोधला. त्या काय करायच्या माहितीये? त्या घरातून निघताना आपल्या पिशवीत नेहमी एक दुसरी साडी घेऊन निघायच्या. ही दुसरी साडी हे फक्त एक कापड नव्हतं, ते होतं त्यांच्या धैर्याचं प्रतीक. शाळेत पोहोचल्यावर त्या ती मळलेली साडी बदलायच्या, स्वच्छ साडी नेसायच्या आणि हसऱ्या चेहऱ्यानं मुलींसमोर उभ्या राहायच्या. जणू काही त्या कृतीतूनच सांगत होत्या, तुम्ही कितीही चिखलफेक करा, मी माझं काम थांबवणार नाही. बरं, या इतक्या कठीण प्रवासात त्या एकट्या होत्या का? तर नाही. त्यांच्या मागे एक अशी ताकद उभी होती जिने या क्रांतीची मशाल विझू दिली नाही.
एका बाजूला अख्खा समाज विरोधात आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले अगदी एखाद्या पहाडासारखे त्यांच्यासोबत उभे होते.
विचार करा, तो काळ असा होता की पतीने पत्नीला शिकवणं म्हणजे धर्म आणि समाज दोघांच्याही विरोधात जाणं होतं. पण ज्योतिरावांनी केवळ सावित्रीबाईंना शिकवलंच नाही, तर या मोठ्या लढ्यासाठी त्यांना तयार केलं. ते खरंच त्यांची ढाल बनून उभे राहिले.
त्यामुळेच त्यांचं नातं हे फक्त नवरा बायकोचं नव्हतं, ते होतं एकाच ध्येयाने एकत्र आलेल्या दोन क्रांतिकारकांचं नातं, जिथे प्रेम, कर्तव्य सगळं काही फक्त समाजकार्यासाठी होतं.
आणि त्यांचं काम फक्त शाळांपुरतं मर्यादित नव्हतं, अजिबात नाही. त्यांनी काय काय केलं बघा. विधवा स्त्रियांच्या केशोपनाच्या त्या भयंकर प्रथेविरोधात नाव्यांचा संप घडवून आणला. निराधार गर्भवती स्त्रियांसाठी तर चक्क स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं. आणि एवढंच नाही, तर एका विधवेच्या मुलाला यशवंतला दत्तक घेतलं. आणि हे करून त्यांनी समाजाला दाखवून दिलं की रक्ताच्या नात्यापेक्षा माणुसकी खूप मोठी आहे.
आता आपण त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया. एक असा टप्पा जिथे त्यांनी सेवेचा एक सर्वोच्च आदर्श आपल्यासमोर ठेवला. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची समाजाप्रती असलेली निष्ठा जराही कमी झाली नाही.
ही टाइमलाईन बघा. त्यांच्या संपूर्ण आयुष्याच्या समर्पणाची ही एक छोटीशी झलक आहे. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, अठराशे त्रेसष्टमध्ये निराधार स्त्रियांसाठी घर सुरू केलं आणि अगदी अठराशे सत्त्याण्णवमध्ये प्लेगच्या साथीतही त्यांचं काम अविरत सुरू होतं. त्यांचं अख्खं आयुष्यच जणू दुसऱ्यांसाठी होतं.
वर्ष होतं अठराशे सत्त्याण्णव. पुण्यात प्लेगची इतकी भयंकर साथ पसरली होती की लोक घाबरून आपल्याच माणसांना सोडून पळून जात होते. पण अशा परिस्थितीत वयाच्या सहासष्टव्या वर्षी सावित्रीबाई मात्र मागे हटल्या नाहीत. त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लोकांची सेवा करायचं ठरवलं.
आणि मग एक दिवस एक प्रसंग घडला. महारवाडातल्या एका मुलाला प्लेग झाला होता. अस्पृश्यतेमुळे त्याला कोणी हात लावायलाही तयार नव्हतं. तेव्हा तेव्हा या सावित्रीबाईंनी त्या मुलाला स्वतःच्या पाठीवर उचललं आणि थेट दवाखान्यात नेलं. त्या मुलाचा जीव तर वाचला, पण ह्या सेवाकार्यात सावित्रीबाईंना स्वतःलाच प्लेगची लागण झाली आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी ही ज्ञानज्योत कायमची विझली. सेवेसाठी त्यांनी आपल्या आयुष्यच अर्पण केलं. पण मग त्यांच्या या त्यागातून काय मिळालं? त्यांनी पेरलेल्या त्या बदलाच्या बीजांना फळं आली का? चला पाहूया.
खरं तर हेच या संपूर्ण कहाणीचं सार आहे. त्या एका स्त्रीवर फेकल्या गेलेल्या प्रत्येक दगडाने, प्रत्येक चिखलाच्या गोळ्याने आजच्या लाखो करोडो स्त्रियांच्या प्रगतीचा महामार्ग तयार केलाय.
आज आपण आपल्या आजूबाजूला बघा.
शाळेत कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली, डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक म्हणून काम करणाऱ्या स्त्रिया, मोठमोठ्या कंपन्या चालवणाऱ्या, अगदी विमानं उडवणाऱ्या स्त्रिया आणि सगळ्यात महत्त्वाचं, सन्मानाने, स्वातंत्र्याने आपलं आयुष्य जगणाऱ्या स्त्रिया. हा सगळा सावित्रीबाईंचाच तर वारसा आहे. हा बदल फक्त आणि फक्त त्यांच्या त्यागामुळेच शक्य झालाय. तर मग जाता जाता हा एक प्रश्न स्वतःला नक्की विचारण्यासारखा आहे. जर त्या काळात एका स्त्रीच्या धैर्याने अख्खं भविष्य घडवलं, तर आज आज आपलं सगळ्यांचं मिळून धैर्य काय घडवू शकेल? याचा विचार नक्की करा.